जय हिंद मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय. आज आपल्याकडे ताई त्यांच्या मिस्टरांना घेऊन आले, त्यांच्या मुलाला घेऊन, फुल फॅमिली सकाळी सकाळी प्रभादेवीवरून आले. तुम्ही बघू शकता, जसं सकाळचे 10:45 वाजले, सकाळी 9 वाजता हे पोचले होते. जाणून घेऊया ह्यांना काय त्रास होता आणि आता उपचारानंतर त्यांना काय फरक वाटतंय. आपण ताईपासून सुरुवात. ताई नमस्कार, तुमची आजची दुसरी फेरी, बोला तुम्हाला काय त्रास होता गेल्या वेळेस आणि आज उपचारानंतर तुम्हाला काय फरक वाटतंय, बोला.
कंबर दुखत. खूप फरक पडला.
खूप फरक पडला म्हणजे काय त्रास होता तुम्हाला, कधीपासून, किती वर्षांपासून?
कंबर दुखत. एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं. मग त्याच्यासाठी उपचार वगैरे केलेले तुम्ही, मग त्याच्याने काय फरक पडलेला का?
हो, झाले. नाही.
मग इकडे येऊन तुम्हाला किती वेळा यावं लागलं आणि तुम्हाला आता फरक जाणवत आहे?
ही दुसरी वेळ आहे.
ही दुसरी वेळ.
हो.
मग गेल्या वेळेस जो त्रास होतो आता पण होता की काय वेगळा त्रास होता?
नाही, आता वेगळा होता.
हां, मग गेल्या वेळेसचा त्रास पूर्ण त्याचं हे झालं, निदान झालं, व्हेरी गुड.
पहिला वेगळा होता. बरा झाला. हो.
मग आजचा उपचारानंतर तुमच्या त्रासामध्ये तुम्हाला काय फरक वाटतंय?
खूप फरक पडला.
खूप फरक आहे. फरक आहे म्हणजे तुम्ही ओव्हरऑल संतुष्ट आहात?
हो.
ओके. मग आज तुमच्या साहेबांना आणलं आहे, मुलगा तर लास्ट टाईम पण आलेला, मग त्यांना काय त्रास आहे ते जाणून घेऊया. साहेब नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, गौरव.
गौरव. गौरव, तुम्हाला काय त्रास होता, कधीपासून होता?
क्रॅम्प यायचा पायात.
क्रॅम्प यायचं मांड्यांमध्ये आणि पोटऱ्यांमध्ये, कधीपासून?
हा, पोटऱ्यांमध्ये. झाले 2 वर्ष.
2 वर्ष. कशामुळे?
ॲक्सिडेंट झालेला म्हणून.
ॲक्सिडेंट झालं त्यावेळी. ओके. मग आता उपचारानंतर किती वेळा उपचार केला आणि काय फरक जाणवता तुम्हाला?
आता नॉर्मल. एकदाच उपचार केला, पण आता क्लिअर आहे.
हां, क्लिअर. म्हणजे किती फरक, समजा पहिले 100% त्रास होता तो आता किती फरक वाटतोय?
हा, आता तरी झाला 90% तरी क्लिअर आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. मी काय औषध दिलं, काय रिपोर्ट मागितलं, इंजेक्शन दिलं, मग ओव्हरऑल ट्रीटमेंटनी सॅटिस्फाईड आहे?
नाही. नाही. नाही काहीच. हा,
मग तुझ्यासारखे बरेचसे यंग मुलं असतील त्यांना असं काही नाही काय त्रास, कोणा मान दुखत असेल, कोणा कंबर दुखत असेल, त्यांच्यासाठी तुझा काय मेसेज आहे?
त्यांनी यायला पाहिजे एकदा आणि एकदा ट्राय घेतली पाहिजे गोळ्यांपेक्षा.
ट्राय घेतली पाहिजे, ओके, गोळ्यांपेक्षा. Thank you, thank you. साहेब नमस्कार, बोला बोला, तुम्हाला काय त्रास होता?
नमस्कार. मला कंबरदुखीचा त्रास होता.
कंबर दुखीचा त्रास होता आणि मान थोडी दुखायची आणि डावा हात.
हा, मान थोडी दुखायचा, हात पण दुखायचा.
ओके ओके.
उलटा हात. हा,
मग आता आज उपचार केल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतोय?
खूप म्हणजे खूप फरक पडला मला.
आले तेव्हा दुखत होतं तुम्हाला, कंबर दुखत होती ना, खाली बसायला उठायला त्रास होत होता, वाकताना वगैरे?
हा, दुखत होता खूप दुखत, हा कंबर खाली वाकताना, उठताना, चालताना पण दुखायचे खूप.
ओके, चालताना पण दुखायचे.
हा,
मग आता त्यामध्ये तुम्हाला किती टक्के फरक वाटतोय?
80% फरक पडला.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हा,
म्हणजे ओव्हरऑल तुम्ही ट्रीटमेंटनी संतुष्ट आहात?
होय, एकदम.
लोकांसाठी तुमचा काय संदेश आहे?
जास्तीत जास्त लोकांनी यावं हे माझी इच्छा आहे.
क्या बात आहे, thank you. ताई, तुम्ही सगळ्यात पहिली गोष्ट आमच्या विषय, तुम्हाला कोणी पत्ता दिला वसईचा?
आमच्या गावाला.
गाववाल्यांनी. हां, म्हणजे ते आलेले उपचारासाठी, मग त्यांना फरक पडला, क्या बात आहे.
हो. हो पण.
म्हणून तुम्हाला त्यांनी एकदम गॅरंटी सगळं सांगितलं की तुम्ही पण जाऊन या. ओव्हरऑल तुम्ही पण संतुष्ट आहात?
हो.
ओके. Naadbrahma Naturopathyवर स्वतः आधी विश्वास ठेवून त्या पूर्ण परिवाराला आणल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
Thank you.